नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्ट येत आहे का आणि मी तुम्हाला स्पष्ट दिसत आहे का? एकदा मला कमेंटमध्ये कळवा. सर्वांना गुड इव्हिनिंग. एकदा थंबमध्ये मला एकदा माझा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्ट येत आहे का, मला एकदा कन्फर्मेशन द्या. ओके, बालाजी म्हणतो हो. चला बघा, आज आपल्याला मराठी हा जो काही विषय आहे या विषयाच्या संदर्भात सरळ सेवा अंतर्गत जेवढ्या काही 2026 मध्ये होणाऱ्या परीक्षा आहेत त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा विषय किती महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. या विषयाला प्रत्येक एक्झाममध्ये वेटेज किती आहे आणि मराठी व्याकरण नावाचा जो काही विषय आहे हा विषय आपल्याला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क देऊन जाणारा विषय आहे, बरोबर आहे. हा विषय कसा आहे, आपल्याला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स देऊन जाणारा विषय आहे, अतिशय स्कोरिंग सब्जेक्ट आहे, बरोबर. आणि सरळ सेवे अंतर्गत ज्या काही एक्झाम होणार आहेत त्या एक्झामला तर हा विषय अतिशय महत्त्वाचा आहेच, परंतु सरळ सेवा अंतर्गत होणाऱ्या जेवढ्या काही एक्झाम आहेत त्या सर्व एक्झामापैकी आपल्याला तलाठी नावाची जी काही परीक्षा होणार आहे, तलाठी नावाचं जे काही पद आहे, हॅलो, बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आज खास तलाठी जो काही पद आहे ज्याला ग्राम महसूल अधिकारी म्हणून ओळखलं जातं, या पदाला मराठी व्याकरण हा जो काही सब्जेक्ट आहे 25 मार्काला विचारलं जातं. अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आता या तलाठी जो काही पद आहे या पदासंदर्भात चर्चा करायची आहे. सर्वप्रथम आपल्या Mahasaral Education ऑनलाईन अकॅडमीमध्ये तुमचं सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आपण या तलाठी भरतीसाठी मागच्या काळामध्ये TCSनं 2023मध्ये जी काही परीक्षा घेतलेली आहे त्या परीक्षेमध्ये एकूण 1400 प्रश्न आलेले आहेत. तर त्या परीक्षेमध्ये कोणत्या कोणत्या मुद्द्यावर किंवा कोणत्या कोणत्या घटकावर किती किती मार्क्सचे प्रश्न विचारलेत या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे, बरोबर आहे. बघा, TCS तलाठी भरती 2023 या 2023 मध्ये आपल्याला परीक्षेमध्ये जवळपास एकूण सर्व शिफ्टचा जर विचार केला तर 1400 प्रश्न विचारलेले आहेत, बरोबर आहे. आता हे 1400 प्रश्न मराठी व्याकरणाच्या कोणत्या कोणत्या घटकावर आणि त्यामधील कोणत्या उपघटकावर प्रश्न विचारले या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, मी इथं घटक आणि प्रश्नसंख्या लिहिलेली आहे.
बघा, मराठी व्याकरणातला जो पहिला घटक आहे, आपण भाषा विषय शिकत असताना आपण भाषा या शब्दापासून त्या विषयाची सुरुवात करतो. या विषयामध्ये पहिला जो काही आपला उपघटक आहे भाषा नावाचा, या भाषा नावाच्या उपघटकावर TCS मध्ये 2023ला तलाठी या पदभरतीसाठी एकही प्रश्न विचारलेला नाही. त्यानंतर दुसरा जो काही उपघटक आहे तो आहे लिपी. लिपी या घटकावर सुद्धा एकही प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला नाही. त्यानंतर आहे वर्णविचार. वर्णविचार नावाचा जो काही घटक आहे या घटकावर सुद्धा TCS कंपनीने तलाठी भरतीसाठी 2023 मध्ये कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारलेला नाही. आता यानंतर पुढचा जो काही महत्त्वाचा घटक आहे तो आहे संधी. संधी नावाचा जो काही प्रकार आहे म्हणजे घटक आहे त्या घटकावर आपल्याला 2023 मध्ये तलाठीला या 1400 प्रश्नापैकी फक्त आणि फक्त एकच प्रश्न विचारलेला आहे. बरोबर आहे. म्हणजे आपण अभ्यास करत असताना नेमकं कोणत्या घटकाला किती वेटेज द्यायचं आहे या गोष्टी जर आपल्याला कळून घ्यायच्या असतील तर परीक्षेमध्ये कोणत्या कोणत्या घटकावर किती किती प्रकारचे प्रश्न आलेले आहेत या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बरोबर. त्यानंतरचा जो पुढचा घटक आहे शब्दांच्या जाती. या शब्दांच्या जाती या घटकावर साधारणतः 15च प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे व्याकरणाचा जर विचार केला परीक्षेमध्ये, या परीक्षेमध्ये बघा TCS अंतर्गत या घटकांना फार कमी वेटेज दिलेला आहे. बरोबर. त्यानंतर आहे विकार. विकार या शब्दाचा अर्थ होतो बदल. शब्दांच्या जातीमध्ये विकारानुसार बदल होतो. शब्दांच्या जाती एकूण 8 आहेत, त्यामध्ये विकारी जाती 4 आहेत, अविकारी जाती 4 आहेत. मग ज्या जातींमध्ये बदल होतो त्या जातींना विकारी जाती म्हणतो. तो विकार नावाचा जो काही मुद्दा आहे त्या मुद्द्यावर आपल्याला TCS मध्ये तलाठी भरतीला 2023 मध्ये साधारणतः 9च प्रश्न विचारलेले आहेत. बरोबर आहे. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे तो आहे वाक्यांचे प्रकार. वाक्यांचा प्रकार हा जो काही घटक आहे या घटकावर जवळपास 60 प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे इतर घटकाच्या तुलनेमध्ये वाक्यांचा जो काही प्रकार आहे या प्रकारावर आपल्याला जवळपास चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत. मग यामध्ये संयुक्त वाक्य असतील, मिश्र वाक्य असतील, केवल वाक्य असेल, विधानार्थी वाक्य असेल, प्रश्नार्थी वाक्य असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यांचे प्रकार आहेत. या सर्व प्रकारावर साधारणतः 60 प्रश्न विचारलेले आहेत. बरोबर. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे तो आहे वाक्य रूपांतर. या वाक्य रूपांतरावर सुद्धा 37 प्रश्न विचारलेले आहेत. किती? 37 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आहे वाक्य पृथक्करण. या वाक्य पृथक्करण या घटकावर साधारणतः 9च प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे बाकीच्या इतर घटकांच्या तुलनेनं वाक्य रूपांतर नावाचा जो काही घटक आहे तिथे सुद्धा प्रश्न विचारण्याचा जो रेशो आहे तो इतर घटकांच्या तुलनेमध्ये फार कमी आहे. बरोबर आहे. त्यानंतर प्रयोग नावाचा जो घटक आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय सोपा असा घटक आहे, पैकीच्या पैकी मार्क देऊन जाणारा घटक आहे. या घटकावर जवळपास 120 प्रश्न विचारलेले आहेत. किती प्रश्न विचारलेले आहेत? 120 प्रश्न विचारले आहेत. म्हणजे प्रयोग या घटकावर प्रश्न विचारण्याचा जो काही रेशो आहे ते फार जास्त आहे इतर घटकांच्या तुलनेमध्ये.
त्यानंतर समास नावाचा हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. या घटकावर सुद्धा 117 प्रश्न विचारलेले आहेत, बरोबर. त्यानंतर शब्दसिद्धी नावाचा जो काही घटक आहे या घटकावर सुद्धा 4च प्रश्न विचारले. शब्दसिद्धी नावाच्या घटकावर किती प्रश्न विचारले? 4. म्हणजे इतर घटकांच्या तुलनेने अतिशय कमी प्रश्न विचारलेले आहेत. पुढे बघू आता आपण. बघा, पुढचा जो काही घटक आहे तो आहे मनी. या मनी घटकावर आपल्याला साधारणतः 110 प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे इथं सुद्धा मनीवर प्रश्न विचारण्याचं जे काही प्रमाण आहे तो अतिशय भरपूर आहे. त्यानंतर वाक्प्रचार नावाचा जो काही टॉपिक आहे या टॉपिकवर सुद्धा 190 प्रश्न विचारलेले आहेत. 190 प्रश्न म्हणजे खूप जास्त वेटेज या टॉपिकला दिलेला आहे. त्यानंतर आहे समानार्थी शब्द. समानार्थी शब्दाचा जर विचार केला तर साधारणतः 230 प्रश्न विचारलेले आहेत समानार्थी शब्दावर, बरोबर आहे. त्यानंतर विरुद्धार्थी शब्दाचा जर विचार केला तर विरुद्धार्थी शब्दावर आपल्याला 166 प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे हे मनी असेल, वाक्प्रचार असेल, समानार्थी शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, इतर घटकांच्या तुलनेने ह्या 4 घटकावर TCS ने फार जास्त भर दिलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. या घटकावर सुद्धा 54 प्रश्न विचारलेले आहेत, बरोबर. त्यानंतर पुढे बघा अलंकारिक शब्द. अलंकारिक शब्द फक्त आणि फक्त 8च प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आहे शुद्ध शब्द. शुद्ध शब्दावर सुद्धा 41 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आहे लेखक. वेगवेगळे जे काही लेखक असतात, प्रत्येक लेखकाचे वेगवेगळे प्रकारचे पुस्तकं असतात, कथा असतात, कादंबरी असतात, त्यावर सुद्धा साधारणतः 173 प्रश्न विचारले. म्हणजे या घटकावर सुद्धा TCSचा भर फार जास्त प्रमाणात दिसतोय आपल्याला. त्यानंतर विरामचिन्ह नावाचा जो काही घटक आहे त्याच्यावर 5च प्रश्न आहेत. शब्दांचा योग्य वापर, बरोबर. एखादं वाक्य दिलेलं असतो, त्या वाक्यामध्ये काही ठिकाणी रिकाम्या जागा भरा म्हणून अशा पद्धतीचे काही जागा सोडलेल्या असतात आणि त्या ठिकाणी तो आपल्याला शब्दाचा योग्य वापर करून तो वाक्य बनवायचा असतो. या मुद्द्यावर 16 प्रश्न विचारलेले आहेत आणि रिकाम्या जागी योग्य शब्द भरा, बरोबर, या ठिकाणी 11 प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे साधारणतः जर आपण TCS अंतर्गत 2023 मध्ये जी काही तलाठी भरती झालेली आहे त्या भरतीचा जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त वेटेज मनीवर दिसतो, वाक्प्रचारवर दिसतो, समानार्थी शब्दावर दिसतो, विरुद्धार्थी शब्दावर दिसतो, शब्दसमूहाबद्दल एक शब्द दिसतो आणि लेखक पुस्तक जे काही टोपण नाव आहे त्याच्यावर. म्हणजे जास्तीत जास्त ह्यांनी जे काही भर दिलेला आहे व्याकरणात्मक ज्या काही संकल्पना आहेत त्या व्याकरणात्मक संकल्पनेवर थोडासा वेटेज कमी केलेला आहे आणि शब्दसंग्रहाचा जो काही भाग आहे त्या शब्दसंग्रहाच्या भागावर जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत. मग आता बघा, कोणत्याही विषयाची तयारी करत असताना सर्वप्रथम अभ्यासक्रम, अभ्यासक्रम तर माहिती असणं गरजेचं आहे, त्याचसोबत त्या अभ्यासक्रमामध्ये पाठीमागे झालेल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये कोणत्या कोणत्या घटकाला किती वेटेज दिलेलं आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. मग आता TCS अंतर्गत या परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत त्या संदर्भातही चर्चा करायची आहे. आता 2026 मध्ये असं सांगितलं जात आहे की तलाठी भरतीची जी काही परीक्षा आहे ही MPSC कडे वर्ग करण्यात येणार आहे. क्लास 3, क्लास 4च्या, क्लास 3च्या जेवढ्या काही एक्झाम आहेत त्या सर्व एक्झाम MPSC कडे वर्ग करण्यात येणार आहेत. पण अजून निश्चितता म्हणजे निश्चित असं झालेलं नाही की तलाठीची जी येणारी आगामी एक्झाम आहे ती TCS घेणार आहे की MPSC अंतर्गत घेणार आहे, या संदर्भात अजून निश्चितता नाही आहे. ती निश्चितता आपल्याला शासनाने कळविल्यानंतर ते आपल्याला कळून जाईल, बरोबर. आता या TCS exam, या TCS अंतर्गत 2023 मध्ये तलाठी भरती जी काही झालेली आहे त्या भरतीमध्ये आपल्याला कशा कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत त्या संदर्भात आज आपल्याला चर्चा करायची आहे, बरोबर. आपण आता आपल्या सिरीजकडे जाऊ, बरोबर. आपल्या सिरीजकडे जात असताना प्रश्न कशा पद्धतीचे आलेले आहेत त्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. आज आपला जो पहिला प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे तो पहिला प्रश्न आहे, अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे हा पहिला प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. मला कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर कळवायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लवकर लवकर उत्तर कळवायचं आहे. बघा, आपली जी काही आजच्या सेशनची लिंक आहे तुम्ही तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा, त्यांना कळवा. आणि ही जी काही PYQची महासिरीज आहे ही दररोज सातत्याने चालू असणार आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची अशी ही सिरीज असणार आहे, बरोबर. बघा, अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काही विद्यार्थी 1 नंबर सांगत आहेत, काही विद्यार्थी 4 नंबर सांगत आहेत. बघा, अनिष्ट हा जो काही शब्द आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे इष्ट. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? इष्ट आहे, बरोबर आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? इष्ट. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू आता आपण. पुढचा प्रश्न बघा, परिस्थितीनुरूप वागणूक बदलली पाहिजे हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? परिस्थितीनुरूप वागणूक बदलली पाहिजे हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? सांगा, या प्रश्नाचं उत्तर काय असेल?
बघा, म्हटलं जातं अंथरूण पाहून पाय पसरावे. ज्या पद्धतीने आपली परिस्थिती आहे त्या पद्धतीने आपण राहायला पाहिजे. या म्हणीसाठी उत्तर काय असेल कमेंटमध्ये लवकरात लवकर कळवा. बघा, रामेश्वर सांगतो 4, सुरेखा मॅडम सांगतात 4. आता या ठिकाणी 5 नंबरचा पर्याय नाही तरी विद्यार्थी 5 नंबरचा पर्याय सांगत आहेत, बरोबर आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे जसा देश असेल तसा आपला वेश असेल, बरोबर आहे. जसा देश तसा वेश. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जे काही आहे तो आहे 4 नंबर. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 3 आहे, पुढीलपैकी लेखिका आशा बागे, पुढीलपैकी लेखिका आशा बागे यांचं जे काही लिखित पुस्तक आहे त्या पुस्तकाचं नाव काय आहे, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. आशा बागे नावाची जी लेखिका आहे त्या लेखिकेचं पुस्तक कोणतं आहे या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा, आशा बागे ह्या जे काही लेखिका आहेत या लेखिकांचं जे काही पुस्तक आहे तो आहे भूमी नावाचा पुस्तक आहे. कोणता आहे? भूमी. माणसं नावाचं जो काही पुस्तक आहे ते व्यंकटेश मांडगुळकर यांचं आहे. मौनराग नावाचं जो काही पुस्तक आहे तो महेश येलकुंचवार यांचं पुस्तक आहे. आणि धग नावाची जी काही कादंबरी आहे ती उद्धव शेळके यांची आहे. पुढचा प्रश्न बघू आता आपण. बघा, प्रश्न क्रमांक 4 आहे, पुढे दिलेल्या म्हणीचा अर्थ ओळखा. पुढे दिलेल्या म्हणीचा अर्थ ओळखा. प्रश्न आहे अंथरूण पाहून पाय पसरावे किंवा अंथरूण पाहून पाय पसरणे या म्हणीचा अर्थ ओळखायला आपल्याला सांगितलेला आहे. कळवा विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये एकदा कळवा. काय उत्तर असेल? कोणतेही काम न करणे, फसगत करणे, आपली ऐपत पाहून वागावे, धनसंचय करणे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो 2 नंबर, आपली ऐपत पाहून वागावे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दसमूहातील तत्सम शब्द ओळखा. या ठिकाणी हा जो चक्र शब्द आहे या ठिकाणी चाक नावाचा पर्याय आहे, तो माझ्याकडून चुकीने झालेला आहे. तत्सम शब्द ओळखायचा आहे.
कळवा लवकर लवकर कमेंटमध्ये कळवा. तत्सम शब्द म्हणजे काय? जो संस्कृत भाषेतून मराठीमध्ये जशास तसा आलेला आहे अशा शब्दांना आपण काय म्हणतो? तत्सम शब्द म्हणतो. आणि संस्कृत भाषेमधून मराठीमध्ये बदलून आलेला जो काही शब्द असतो त्या शब्दाला आपण तद्भव शब्द म्हणतो. बरोबर आहे नेहा. बघा या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तो उत्तर आहे कन्या. कन्या हा तत्सम शब्द आहे. चाक हा तद्भव शब्द आहे. बटाटा हा जो काही शब्द आहे तो पोर्तुगीज भाषेतून आलेला आहे आणि अडकिता नावाचा जो काही शब्द आहे तो फारसी भाषेतून आलेला आहे. बरोबर आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तो आहे कन्या. पुढचा प्रश्न बघू आता आपण. नरसिंह या शब्दाचा समास ओळखा. नरसिंह या शब्दाचा समास ओळखा. समास नावाचा जो काही टॉपिक आहे यावर सुद्धा TCS ने भरपूर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारलेले आहेत. नरसिंह, सांगा मित्रांनो कोणतं उत्तर असेल? नरसिंह हा जो काही शब्द आहे या शब्दाचा विग्रह होतो सिंहासारखा नर. सिंहासारखा नर, बरोबर. अशा पद्धतीने त्याचा विग्रह केला जातं. हा जो काही समास आहे या नरसिंह शब्दाचा तो समास आहे कर्मधारय समास. कोणता आहे? कर्मधारय समास. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 1, सिंहासारखा नर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू आता आपण. प्रश्न आहे खालीलपैकी सुपारी दिली या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग निवडायचा आहे. खालीलपैकी सुपारी दिली या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा आहे आणि वाक्यात उपयोग करून कोणता पर्याय बरोबर असेल हे पर्याय व्यवस्थित वाचा आणि उत्तर कळवा कमेंटमध्ये. प्रश्न व्यवस्थित वाचा. जास्तीत जास्त TCS ने व्याकरणाच्या ज्या काही संकल्पना आहेत त्याच्यावर प्रश्न विचारले नाही, बाकी उत्तर योग्य नाही आहे. त्यानंतर 4 नंबरचा जो काही पर्याय आहे विद्याने झाडाच्या सुपाऱ्या तोडून दिल्या, हे सुद्धा पर्याय चुकीचा आहे. सुपारी देणे म्हणजे काय? घर घेण्याची निश्चित ठरताच, घर घेण्याचे निश्चित ठरताच मी राजा भाऊंना सुपारी दिली. मग ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं घर घ्यायचं निश्चित ठरलेलं असेल तर त्यावेळेस सुपारी देणे म्हणजेच काय, तर त्या पुढच्या व्यक्तीला आपल्याला तो घर विकत घेण्यासाठी जे आपण झालं करून टाक.
ओके, येते येते बरोबर, तुम्ही चालू करा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं नेटवर्कचं इश्यू आहे, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत एकदा मला कळवा.
एकदा मला थंब दाखवा, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत आहे का? नेटवर्कचा इश्यू आहे थोडासा. एकदा मला थंब द्या. ठीक आहे नेहा, ओके चलो. बघा आता पुढचा जो काही प्रश्न आहे तो आहे पुढीलपैकी. बघा पुढचा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर, बरोबर. पुढचा प्रश्न आहे आपला, एक होता कार्वर या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? एक होता कार्वर या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? आमचे मित्र the excellence career अकॅडमीचे संचालक मनोज जाधव सर, अभिनंदन तुमचंसुद्धा या आमच्या लाईव्ह सेशनला जॉईन झाल्याबद्दल. एक होता कार्वर या प्रश्नाचं जे काही पुस्तक आहे या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? बघा या पुस्तकाच्या ज्या लेखिका आहेत त्या आहे वीणा गव्हाणकर. कोण आहेत? वीणा गव्हाणकर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण? जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण? जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण? सांगा कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर सांगा लवकर लवकर. बघा या प्रश्नाचं उत्तर आहे व्यंकटेश मांडगुळकर. या प्रश्नाचं उत्तर आहे व्यंकटेश मांडगुळकर, बरोबर. यांनी जंगलातील दिवस हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. तोंडपाठ या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखा. तोंडपाठ या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखा. बघा हा तोंडपाठ जो काही आहे शब्द, त्या शब्दाचा विग्रह होतो तोंडाने पाठ. विग्रह काय होतो? तोंडाने पाठ असा विग्रह होतो. आता इथं विग्रह करत असताना या पदाला विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, बरोबर आहे. म्हणून तो जो काही सामासिक शब्द आहे तो सामासिक शब्द विभक्ती तत्पुरुष समासाचा आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघू आपण.
खालील शब्दसमूहाकरिता एक शब्द निवडा. दुपारच्या जेवणानंतरची जी काही अल्प झोप असते त्या अल्प झोपीला काय म्हणतात? दुपारच्या जेवणानंतरची अल्प झोप आहे, बरोबर. आपण दुपारी जेवल्यानंतर जी 15 मिनिटाची झोप घेतो त्या 15 मिनिटाच्या झोपेला आपण काय म्हणतो? वामकुक्षी असं म्हणतो, बरोबर. तर या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे ते 1 नंबर आहे. आज आपण इथेच थांबतो, थोडंसं जरा नेटवर्क इश्यू आहे, बरोबर, त्यामुळे आज आपण इथं थांबत आहोत. पुढचा सेशन उद्या ठीक 7 वाजता होईल, बरोबर. आता काही वेळाच्या नंतर गणिताचं सेशन होणार आहे, ठीक आहे. आज थांबतो मी इथं. चला सर्व विद्यार्थी मित्रांना एकदा जय हिंद. सर.